आता आम्ही दोन भाऊ आणि एक बहीण आहे. को थोरले बंधू आमचे ते पण शेतीच करतात, मी पण शेती करतो. माझी बहिणीचं लग्न झालेलं आहे, अं, शेजारच्याच गावामध्ये दिलेले आहे आणि माझं लग्न दोन हजार साली झालं. तिथून पुढं माझी पत्नी मला शेतीमध्ये मदत करते. त्यानंतर दोन मुलं आहे, एक मुलगा आणि एक मुलगी. तर ते जे काय आपण शेतामध्ये काम करतो, गायांचं काम असेल, माझा मुलगा आज शिक्षण करतोय, पण घरी आल्यानंतर तुम्हा शेतीमध्ये खूप मदत करतो. स्प्रे घ्यायचा असेल, पाणी व- वगैरे भरायचं असेल, जनावरांचा चारा असेल, हे सगळं तो शाळेतून आल्यानंतर आणि शाळेत जायच्या आधी पण बघतो. आणि त्यांना एकच उद्देश आहे आमचा, का ही शेती आपली टिकली पाहिजे आणि शेतकरी परंपरेनं शेतीमध्येच राहील. हे केलं म्हणजे शिक्षणाबरोबर शेती पण महत्त्वाची आहे. अशा पद्धतीने आम्ही आमच्या मुलांना पण शेती करायची आवड निर्माण करतो आहे यामधून. कुटुंबाचे सदस्य जे काही काम आम्हाला बरोबर सगळे आम्ही मिळून काम करतो शेतीमध्ये. माझी पत्नी असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, मी असेल, आम्ही सगळे शेतामध्ये एक जीवाने काम करतो. आणि कुटुंबाची मदत अशी महत्त्वाची काही जी काही शेती आज मजुरांचा प्रश्न इतका शेतकऱ्याला भेडसावतो आहे, त्यामुळं आणि शेती खरोखरच जर आपली टिकवायची असेल तर सर्वांनी शेतीमध्ये काम करून जे काही उत्पन्नाची आज स्थिती आहे, म्हणजे जर आपण स्वतः शेतीमध्ये काम केलं तरच त्याला प्रॉफिटमध्ये शेती येणार आहे, नाही तर मग सगळीच गोष्ट मजुरीच्या याने करून घेणं शेतकऱ्यांना आज परवडणार नाही. आज माझ्या कुटुंबामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी असून ते शिक्षण करतायत. म मुलगी बी एस सी करते, मुलगा बी सी ए करतोय. परंतु माझी एक इच्छा आहे त्यांना सांगणे का तुम्ही शिक्षण करत असताना य- शेती पण केली पाहिजे, परंतु त्यांच्यासाठी मी पर्याय खुले ठेवलेत का तुम्ही शेती करा किंवा शिक्षण करा, पण शिक्षण करत असताना शेतीकडं पण तेवढंच लक्ष द्या, असं मी एक दोघांना पण आवर्जून सांगतोय. कारण आम्हाला ते मदतच करतातच आहे आणि त्यांना त्यामध्ये आवड पण आहे शेतीमध्ये. त्यांना आमचं एकच सांगणं आहे का तुम्ही शेती क- आमच्याबरोबर जी शेती करताय ती थोडीशी आधुनिकतेनं करा आणि तुमचं शिक्षण पण चालू ठेवा. तुम्हाला जो पर्याय आहे आमच्याकडून शिक्षणाचा पण पर्याय खुला आहे आणि शेती करायचा पण पर्याय खुला आहे. आज त्यांच्या इच्छेनुसार त्यांनी करावं असं मी त्यांना सांगतो. का मला जी अं, माझ्या काळ्या आईनं शेतीनं मला दिलं आहे ते तुम्ही पुढं असंच टिकून ठेवावं. आधुनिक पद्धतीने शेती करत असताना तुम्ही हे सगळं जपलं पाहिजे आणि शेती करणं ही फार काळाची गरज आहे, अशी मी नम्र विनंती सर्व माझ्या मुलांना, शेतकऱ्यांना करतो.